तेव्हा मी अंधेरीला कामाला होतो. हेमा मालिनी आहे ना बंगला, तिच्याकडे मी कामाला होतो साफसफाईमध्ये. तेव्हा मला रस्त्यात त्यांनी मारला.
आपलेच झाले परके, वारस हक्कासाठी काकाला दिलं जातंय मरणाचं दान. मुंबईच्या नागपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक हृदयद्रावक घटना घडल्याचे समोर येत आहे. नागपाडा पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल झाली असून ज्येष्ठ नागरिक सुधाकर सीताराम जाधव यांनी आपल्या पुतण्याविरोधात आणि इतर नातेवाईकांविरोधात गंभीर आरोप करत न्याय मागितला आहे.
सुधाकर सीताराम जाधव. मी लहानपणापासून मी बॉम्बे सेंटरला राहतो. जन्म तिकडेच गेला. 31/12/65 माझा तिथंच जन्म गेला आणि माझ्याकडे भरपूर कामं करून घेतली दुकानामधून. हा, आणि त्यात भावाला पण हे केलं, ढकलून दिलं संडासामध्ये. आणि वरून मला विचारतो, भाव कुठे गेला? माझ्या भावाने प्रॉपर्टीचे पैसे दिलेले मला, ते माझ्या बहिणीने आणि पुतण्याने, आपल्या भाच्याने सगळं हडप केले. वरून वरून मला मारहाण केली. नंतर मला इथं पाठवलं. नंतर दुसऱ्या पुतण्याने मला मला अनाथ आश्रममध्ये टाकलं. मला बोलतो, तुला घर घेऊन देतो बोलला. अनाथ आश्रममध्ये टाकलं. 4-5 महिने होतो मी. मी तिकडनं पळून आलो. तिकडं सांगितलं मला, हा गुंड आहे तिकडे. त्या साहेबाला सांगितलं अनाथ आश्रमाला, अनाथ आश्रममध्ये. पण मी तिकडं पळून आलो. हे माझ्या पुतण्याला माहीत नव्हतं, शेनाखान जाधवला. तो मला शोधत होता, ते त्याला माहीत नव्हतं त्याला. आणि माझे 3 गुंठे आमची जागा होती, ती पण त्याने हडप केली.
कोणी हडप केली?
पुतण्याने, राजू जाधव त्याने हडप केली. ते पण ते हिसाब दाखवत नाही, काही नाही. हा, त्याच्या मुलाने मला मारलं, तांब्या फेकून मारला घरात. त्या तिकडे असताना, घर शेणाच्या रूममध्ये असताना तांब्या फेकून मारला.
कोणी मारला?
हे शुभम जाधव.
कोण आहे हा?
त्याचा मुलगा, राजूचा मुलगा.
हिश्श्याचे किती रुपये मिळाले होते?
हां,
हिश्श्याचे किती रुपये मिळाले होते?
ते 13 लाख. मी शेनाखान जाधव बोलला का मला की इथंच राहा, इथं तुझे बसून पैसे का, तुला काय कामाची गरज नाही. मी तेव्हा मी अंधेरीला कामाला होतो. मला रस्त्यात मैंने मारलं 6:30 वाजता. तेव्हा मी अंधेरीला कामाला होतो. हेमा मालिनी आहे ना बंगला, तिच्याकडे मी कामाला होतो साफसफाईमध्ये. तेव्हा मला रस्त्यात त्यांनी मारला.
त्या 13 लाखाचं पुढे काय झालं?
13 लाखात त्याने मला पुतण्याने आणि बहिणीने काढून घेतलं ते. हां,
आता तुमची काय मागणी, इच्छा काय?
म्हणजे मला दुकानात घ्यावा झोपायसाठी, पैसे भेटून द्या आणि दुकानात झोपायसाठी. तिकडे काय सगळं मच्छर चावतात.
कुठं राहताय तुम्ही?
सध्या मी नारसमध्ये राहतो, साफसफाई करतो, बाथरूममध्ये संडास साफ करतो, तिथे रस्त्यावर झोपतो मी.
नागपाडा पोलिसांना विनंती आहे, मी तक्रार केलेली आहे, मला न्याय मिळवून द्यावा एवढी माझी विनंती आहे.
या संपूर्ण प्रकारामुळे एक वृद्ध नागरिक आपल्या जिवंतपणीच मरणाच्या छायेत ढकलला गेला असल्याचे दिसून येत आहे. सुधाकर जाधव यांनी पोलिसांकडे तक्रार करून वडिलोपार्जित मालमत्ता हडपण्यासाठी आपल्या जीवितास धोका होऊ शकत असल्याचं सांगितले आणि न्याय मिळवून देण्याची विनवणी केली आहे.